जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नाशिक महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या 122 आहे. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर जर 122 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नाशिक महानगरपालिकेवर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नाशिक महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 67 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला नाशिक महानगरपालिकेवर सत्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, 2017च्या अगोदर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर एकाती सत्ता होती. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 40+ नगरसेवक हे त्यांचे नाशिक महानगरपालिकेवर निवडून आले होते. पण मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना भरपूर अपयश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, आता होणाऱ्या 2025मध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर याचा काही फायदा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये एक नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर आली होती. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे चांगल्या प्रकारचे नगरसेवक हे नाशिक महानगरपालिकेवर निवडून आले होते. आणि मित्रांनो, आताची कंडिशनसुद्धा अशीच आहे की म्हणजेच मित्रांनो, आताची परिस्थितीसुद्धा तशीच आहे. कारण मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचं चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे यावेळी सुद्धा टिकून राहणार असल्याचं आता बोललं जात आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर 66 नगरसेवक हे निवडून आले होते. म्हणजेच मित्रांनो, त्यांची एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर आली होती आणि मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, आता आपण पुढच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत आणि नेमकं या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का आणि मित्रांनो, येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला गेल्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना त्यांना नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा काही परिणाम हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, याचा परिणाम हा नाशिक महानगरपालिकेवर होणार असल्याचं आपलं आता तरी चित्र आहे.
कारण मित्रांनो, जे शिवसेना पक्षाचे मंत्री म्हणजेच मित्रांनो दादा भुसे हे एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की गेल्या वेळी म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना त्यांना नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला एकनाथ शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र असताना त्यांना 35 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून बाहेर पडून ते स्वतंत्र आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा त्यांना होणार आहे का ते तर आता पाहणं महत्त्वाचं आहेच. आणि मित्रांनो, त्यातच या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा एकत्र येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पुढं पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांचे 2 नाशिक जिल्ह्यामध्ये मंत्री असताना सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र असताना नेमके किती नगरसेवक हे त्यांचे नाशिक महानगरपालिकेवर निवडून आले होते ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला 6 नगरसेवक हे नाशिक महानगरपालिकेवर निवडून आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा बिकट परिस्थिती ही राष्ट्रवादी या पक्षावर होणार आहे का ते सुद्धा पुढे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार हे सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा सुद्धा परिणाम हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहूयाच. पण मित्रांनो, याच्यानंतर पहिल्यांदा तर आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला यश मिळेल का हे तुम्ही कमेंट करून सांगा. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. त्यामुळे मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो नाशिक महानगरपालिकेच्या गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 6 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानंतर पुढचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानंतर पुढचा पक्ष होता तो म्हणजे पक्ष अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना नेमक्या किती जागा मिळत होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 3 जागा या नाशिक महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचे यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक पक्ष गायब झालेला दिसतोय, तो म्हणजे मित्रांनो 2017च्या अगोदर ज्या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर सत्ता होती तो पक्ष म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष. तर मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 0 जागा या नाशिक महानगरपालिकेवर आल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो 2017च्या अगोदर म्हणजेच मित्रांनो 2012 साली एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर मनसे या पक्षाची आली होती. पण मित्रांनो, त्याच्यानंतर 2017मध्ये डायरेक्ट त्यांना 0 जागा या नाशिक महानगरपालिकेवर निवडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, येत्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिका मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे याचा काही फायदा हा दोन्ही ठाकरे यांना होणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर या निवडणुकीमध्ये अपक्षांना 3 जागा मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना जितक्या जागा मिळत होत्या तितक्याच जागा या सुद्धा निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र असताना त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश आहे नाशिक महानगरपालिकेवर मिळणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना अजित पवार हे सोडून गेले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम शरद पवारांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 जागा या होणाऱ्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना 6 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही वेगळे झाले असून सुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 5 जागा या नाशिक महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट.
तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो आता 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा राष्ट्रवादी या पक्षावर सुद्धा होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 6 जागा या नाशिक महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला 5 ते 7 जागा या मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारचे यश हे त्यांना या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे 2 मंत्री असल्याचा फायदा हा त्यांना आता तरी थोडाफार होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघे एकत्र असून सुद्धा त्यांना 6 जागा या त्यांचे नाशिक महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये वेगळे झाले असून सुद्धा 5 ते 7 जागा या त्यांना नाशिक महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला राहुल गांधी यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पुढे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आता तर त्यांची तयारी चांगल्या प्रकारची ही महाराष्ट्रामध्ये चालू आहे. म्हणजेच मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेची निवडणुकी काँग्रेस पक्ष ताकदीने लढण्याची तयारी करत आहे. पण मित्रांनो, याचा काही फायदा हा त्यांना महाराष्ट्रामध्ये होणार आहे का ते पाहणं अतिशय पुढे पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर काँग्रेस या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला अपयश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 6 जागा या नाशिक महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 3 ते 5 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या थोड्याफार जागा या कमी होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना अपयशच येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झाल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसं त्यांना अपयश मिळालं आहे तशाच प्रकारचं अपयश हे त्यांना आता होणाऱ्या महानगरपालिकेच्या आणि स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नाशिक शहरामध्ये त्यांचे एक मंत्री सुद्धा आहेत. म्हणजेच मित्रांनो, ते मंत्री म्हणजे दादा भुसे. तर मित्रांनो, दादा भुसे यांच्या रूपाने नाशिक शहरामध्ये एक शिवसेना या पक्षाचे मंत्री आहेत. पण मित्रांनो, नाशिक शहरामध्ये शिवसेनेचे मंत्री असून सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचे यश नाशिक महानगरपालिकेवर मिळणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे अध्यक्ष आणि मित्रांनो, शिवसेना पक्षाचे अध्यक्ष म्हणजेच मित्रांनो उद्धव ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे एकत्र येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, एकत्र येण्याचा तोटा हा शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षातून बाहेर पडल्यामुळे याचा काही परिणाम हा त्यांना होणार आहे का ते तर पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाला आणि शिवसेना या पक्षाला काही परिणाम होणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर म्हणजेच मित्रांनो नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकीचा तोटा हा एकनाथ शिंदे यांना होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत त्या पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 0 नगरसेवक हे नाशिक महानगरपालिकेवर मिळाले आहेत. पण मित्रांनो, त्याच्या अगोदर म्हणजेच मित्रांनो 2012 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला 40 जागा या निवडून आल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 2012 साली झालेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना काही यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं नाही. पण मित्रांनो, आता 1-1.5 महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 10 ते 15 जागा या उद्धव ठाकरे यांच्या साथीनं मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मनसे या पक्षाला सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवणारा पक्ष म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष सत्ता येणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर याचा काही परिणाम हा त्यांना भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर होणार आहे का ते तर पाहणं अतिशय महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 66 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 20 ते 25 जागा या मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वात मोठा धक्का हा नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला इतका परिणाम हा या निवडणुकीमध्ये होणार आहे का हे तुम्ही कमेंट करून सांगा. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की सगळ्यात जास्त फायदा कोणत्या पक्षाला झाला आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव ठाकरे यांचा पक्ष.
तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या 16 संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये तर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेले 10 ते 15 वर्ष उद्धव ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष ते वेगळे होते. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ते एकत्र आल्यामुळे याचा काही फायदा हा शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, याचा तर फायदा हा मनसे या पक्षाला तर होल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 0 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांचे 10 ते 15 नगरसेवक हे निवडून येणार असल्याचं आपण पाहिलं आहेच. पण मित्रांनो, याचा फायदा शिवसेना पक्षात सुद्धा होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 50 ते 55 जागा या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला इतकं चांगलं यश मिळणार आहे का? आणि मित्रांनो, खरंच राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकावतील का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.